नमस्कार बालमित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत दुसरीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकातील घटक तीन पॉईंट पाच, नो. नो म्हणजे माहीत असणे. The Occupations. Occupations म्हणजे काय? व्यवसाय. व्यवसाय म्हणजे कामं, जसं की शेती, शिक्षक, नोकरी. तसे अजूनही समाजामध्ये बरेच कामं आहेत, ते आपल्याला माहीत असले पाहिजे. तर चला आज मग आपण अशाच काही कामांची माहिती घेऊयात. बघा, या ठिकाणी आपल्याला दोन व्यक्ती दिसत आहेत जे काहीतरी कामं करतायत. बघा, बघा, लिसन अँड रिपीट. बघा, लिसन म्हणजे ऐका आणि माझ्या मागे काय करा, रिपीट करा. ठीक आहे. बघा, पहिली ओळ, this is. This म्हणजे हा, इज म्हणजे आहे. सिद्धेश, कोण आहे खालचा माणूस? सिद्धेश. He is a mechanic. बघा, मी शब्द वाचल्यानंतर थोडा वेळ का घेतोय, त्या गॅपमध्ये तुम्ही तो शब्द वाचायचा आहे माझ्या मागं. He is a mechanic. तो काय आहे? मेकॅनिक आहे, म्हणजे दुरुस्त करणारा. तिसरी ओळ तुम्ही माझ्यानंतर वाचायचे, मी जेव्हा थोडा वेळ घेतो तेव्हा. He uses a spanner. He म्हणजे तो, युजेस म्हणजे वापरतो. काय वापरतो? स्पॅनर म्हणजे पाना वापरतो तो नट काढायचा. त्यानंतर पुढं बघा, He uses a screwdriver. Screwdriver म्हणजे काय? छोटे छोटे नट खोलण्यासाठी आपण ज्याचा वापर करतो त्याला स्क्रू ड्रायव्हर असं म्हणतात. त्यानंतर शेवटची ओळ, ही रिपेअर्स मशीन्स. ही म्हणजे तो, रिपेअर म्हणजे दुरुस्त करतो. काय? मशीन्स दुरुस्त करतो. ह्यानंतर आता दुसरीकडे बघा, उजव्या बाजूला आहे हा अब्दुल. कोण आहे? अब्दुल. वाचूयात चला. This is Abdul. वाचलं? बघा, धिस म्हणजे हा, इज म्हणजे आहे, अब्दुल हा कोण आहे? अब्दुल. आता तो काय करतो बघूया. He is a carpenter. Abdul का आहे एक कार्पेंटर म्हणजे सुतार. कार्पेंटर म्हणजे सुतार. वाचलं ना तुम्ही? चला समोर समजून घेऊयात. He uses a saw. He uses a saw. Saw म्हणजे काय? करवत. तो काय वापरतो? करवत वापरतो. पुढची ओळ. He uses a tape measure. Measure म्हणजे माप. तो माप घेण्यासाठी एक टेप वापरतो, जसं आपण टेलरकडे कपडे शिवणाऱ्या बघतो तशी. He makes things from wood. वाचलं? समजून घ्या. He makes म्हणजे तो बनवतो. काय बनवतो? थिंग्स म्हणजे वस्तू, फ्रॉम वूड म्हणजे वूड म्हणजे लाकूड. लाकडापासून तो वेगवेगळ्या वस्तू बनवतो. बघा, आपण दोन इथं ऑक्युपेशन्स पाहिले. एक म्हणजे मेकॅनिक आणि दुसरं म्हणजे कार्पेंटर म्हणजे सुतार. चला आता पुढचे ऑक्युपेशन्स बघूयात. पहा, परत इथं दोन चित्र दिसत आहेत आपल्याला. बघा, पहिल्या चित्रात कोण आहे? एक मुलगी आहे. वाचूयात चला. This is Pranali. ही कोण आहे इथे बसलेली? प्रणाली. She is a manager. Pranali कोण आहे? एक मॅनेजर आहे. इज म्हणजे आहे, शी म्हणजे ती. मुलगी आली की ती वापरायचं. बघा इथं पोलीस मुलगा आहे तर ही आहे. She is a manager म्हणजे व्यवस्थापक. ती सगळ्या कामाची व्यवस्था पाहते. पुढं she uses a computer. ती काय वापरते? एक संगणक. She uses a projector. वाचलं? समजून घेऊयात. ती एक कम्प्युटर आणि प्रोजेक्टर वापरते. प्रोजेक्टर म्हणजे काय? एक प्रकाश मारणारे यंत्र असते जे पडद्यावर आपल्याला चित्र दाखवते मोठ्या प्रमाणावर. पुढची ओळ बघा. She works in an office. वाचलं बघा. शी म्हणजे ती, वर्क्स म्हणजे काम करते, इन म्हणजे आत, कशात? ऑफिसमध्ये. ती एका ऑफिसमध्ये काम करते. आता आपण उजव्या बाजूचं समजून घेऊयात. हा एक ट्रॅफिक पोलीस आहे बघा. This is Kishore. कोण आहे हा? Kishore. He is a traffic police. Kishore कोण आहे? ट्रॅफिक पोलीस आहे. ट्रॅफिक पोलीस म्हणजे जो वाहनांवर नियंत्रण ठेवतो, वाहनांची गर्दी होऊ नये म्हणून. He uses a whistle. तो काय वापरतो? व्हिसल म्हणजे शिट्टी. तुम्ही माझ्या मागच वाचायचं आहे. मी जो गॅप देतोय, हळूवारपणे वाचतोय, ते तुम्हाला वाळाय वाचायला वेळ मिळावा याकरता मी हळूहळू वाचतोय. He uses a baton. तो काय वापरतो? एक बॅटन वापरतो. त्यानंतर बघा, he directs traffic. वाचलं? डायरेक्ट्स म्हणजे तो दिशा देतो. कशाला? ट्रॅफिक म्हणजे गर्दीला दिशा देतो. तर बघा, अजून दोन बघितले आपण. बॅटन म्हणजे त्याच्या हातातली छडी. पाहून घ्या सगळेजण. बघा, एक प्रणाली बघितली जी मॅनेजर आहे, एक किशोर जो ट्रॅफिक पोलीस आहे. त्यानंतर अजून दोन जणांचे आपण ऑक्युपेशन बघणार आहोत. पहा, This is Siya. हे जे पांढरे कपडे घातलेले आहे कोण आहे? सिया. सिया काय करते? She is a chef. Chef म्हणजे स्वयंपाक करणारी. She works in the kitchen. ती कशामध्ये काम करते? किचनमध्ये काम करते. वर्क्समध्ये काम करते. She uses pots, pans, knives and spoons. वाचलं? बघा, समजून घेऊयात. शी युजेस, ती काय वापरते? पॉट्स म्हणजे भांडे, पॅन्स म्हणजे तवे, नाईव्स म्हणजे चाकू अँड स्पून्स म्हणजे चमचे वापरते. खालची आणि शेवटची ओळ, She cooks tasty food. वाचलं बघा. शी, शी म्हणजे ती काय करते? कुक्स म्हणजे शिजवते. काय शिजवते? टेस्टी म्हणजे चवदार, फूड म्हणजे अन्न. ती चवदार अन्न शिजवते. त्यानंतर आता बघा अजून एक आपल्याला ऑक्युपेशन सापडलेले म्हणजे व्यवसाय. This is Varsha. ही कोण आहे या ठिकाणी? वर्षा आहे. बघा, she is a singer. Varsha काय आहे? एक सिंगर आहे. शी युजेस काय वापरते ती? तनपुरा टू प्रॅक्टिस. ती काय वापरते प्रॅक्टिससाठी? Tanpura. She uses tabla for rhythm. Rhythm म्हणजे ताल लय येण्यासाठी ती काय वापरते? Tabla. She sings sweet songs. वाचलं बघा. शी म्हणजे ती, सिंग्स म्हणजे गाते. काय गाते? स्वीट म्हणजे गोड आणि सॉंग्स म्हणजे गाणे गाते. अशा पद्धतीने आपण या पाठामध्ये सहा Occupations बघितले. बघा, पहिला आहे सिद्धेश जो मेकॅनिक आहे, दुसरा आहे अब्दुल जो कार्पेंटर आहे, तिसरी प्रणाली जी मॅनेजर आहे, चौथा किशोर जो ट्रॅफिक पोलीस आहे, पाचवी सिया जी शेफ आहे आणि सहावी वर्षा जी सिंगर आहे. तुम्ही हे दोघा दोघांचे एका वेळी ऐका आणि वाचण्याचा प्रयत्न करा आणि समजून घ्या. धन्यवाद.